जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. देव नाहीये अशा विचारश्रेणीचे अनेक लोक भारत देशामध्ये आहेत. मी आध्यात्मिक क्षेत्रातील व्यक्ती आहे आणि देव आहे हे प्रूफ केल्या जाऊ शकतं याच्यावर मी माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आपले हिंदू धर्मग्रंथ संस्कृत भाषेमधून इतर भाषेमध्ये रूपांतरित झालेले आहेत. संस्कृत भाषा शिकणे, त्याचं अध्ययन करणं आज पण लाखात एखाद्या ज्ञानी व्यक्तीस जमू शकतं. याच्यासाठी एक डिग्रीही आहे असं मी मानतो. ज्या ऋषीमुनींनी आपले धर्मग्रंथ लिहिले, लोकांना समजून सांगितले, लिहिणे वाचणे हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. आध्यात्मिक क्षेत्रातील लोक ज्ञानी आहेत असं मी मानतो, पण काही लोक आज आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांना अज्ञानी समजत आहेत. हेच लोक खरेखुरे अज्ञानी आहेत असं मी मानतो. भारत लोकशाही संविधानावर चालणारा देश आहे. याच्यामध्ये बहुमताला खूप महत्त्व आहे. एखादा कायदा करायचा असेल तर आपल्याला लोकशाही मार्गाने बहुमत सिद्ध करावं लागतं. आपल्या भारत देशामध्ये दोन विचारश्रेणीचे लोक आहेत, देव आहे आणि देव नाही आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असणाऱ्या भारतामध्ये मी कोर्टामध्ये हे साबित करू शकतो की देव आहे. जर तुम्ही भारत देशामध्ये सर्वे केला देव आहे आणि देव नाही आहे, तर तुम्हाला निश्चितच देव आहे याचंच बहुमत शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे. देव प्रत्यक्ष कसा दिसतो, देवीय चमत्कार मी तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्याने दाखवायला तयार आहे. देवांचं अस्तित्व पण मी तुम्हाला समजून सांगण्यास तयार आहे. पण माझी एक अट आहे की भारत देशातील दोनशे असे हुशार लोक पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, जे पण स्वतःला ज्ञानी समजतात असे दोनशे लोक एका ठिकाणी आणावेत. मग ती ठिकाण शाळा, कॉलेज असो, मंदिर, मस्जिद असो किंवा एखादं इन्स्टिट्यूट असो, या ठिकाणी मी देव आहे याचं प्रमाण प्रत्यक्ष देण्यास तयार आहे. एखादा व्यक्ती जर पत्रकार असेल, तो मीडियाशी निगडी निगडीत असेल तर त्यांना मी अधिकचं प्राधान्य देण्यास तयार आहे. पण माझी अट आहे की मी ज्यावेळेस देव आहे हे प्रमाण देत असेल त्यावेळेस दोनशे हुशार लोक मला एकत्र तुमच्यासोबत हवे आहेत असं मी मानतो. आज लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण मंत्री, आमदार, खासदार शपथ घेतात त्यावेळेस त्यांना असं म्हणावं लागतं, देवा शपथ खरं सांगा. मी कोर्टामध्ये काम केलेला व्यक्ती आहे. जर आपण कोर्टामध्ये एखादं ॲफिडेविट तयार करायला गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला शपथ घ्यायला लावली सांगते सांगितली जाते की देवा शपथ खरंच सांगा. म्हणजे ज्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये देवाची शपथ घ्यावी लागते, ज्या कोर्टामध्ये तुम्हाला देवाशपथ खरंच सांगा असं म्हणावं लागतं, याच्यावरून तुम्ही विचार करा की देवदेवतांचं अस्तित्व किती मजबूत आहे. आज काही अज्ञानी लोक सहजासहजी बोलतात देव नाहीये. हे लोक कधीही धर्मग्रंथ वाचत नाहीयेत, कोणत्या मंदिरामध्ये जात नाहीयेत, कोणता मंत्र उच्चार करत नाहीयेत. मग तुम्ही एखाद्या गोष्टीचं जर अध्ययनच नाही केलं तर तुम्हाला ती गोष्ट कधीच समजणार नाहीये. तुम्ही एखाद्या साधना क्षेत्रातील हुशार व्यक्तीपाशी जाऊन अध्यात्म किती मजबूत आहे याची माहिती घ्या. मी अध्यात्मातील ज्ञानी माणूस आहे, अध्यात्मात पण हुशार अडाणी लोक आहेत. तुम्ही अडाणी माणसापाशी जाऊन देव आहे, देव आम्हाला दाखव असं विचारू नका. एखाद्या ज्ञानी माणसापाशी जावा तर तुम्हाला सहजासहजी देवांचं अस्तित्व, देवीय ऊर्जा किती मजबूत आहेत हे सांगण्यामध्ये सक्षम असू शकतो. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही ती जास्तीत जास्त शेअर करा. माझा यूट्यूबवर जो चॅनल आहे ज्याचं नाव बोल भवानी माता की जय असं आहे, या चॅनलवरती मी माझे विचार मांडत आहे. एखादा देव नाही म्हणणाऱ्या व्यक्तीला जर माझ्या ज्ञानाची परीक्षा घ्यायची असेल तर त्यांनी माझ्या यूट्यूबवरचे आधी विचार व्यवस्थित ऐकावेत आणि नंतर मला भेटायला येऊन मला देवांचं अस्तित्व कसं, देव कुठं दाखवणार, देवाचा चमत्कार कुठे दिसतो हे विचारावं. मी त्याला क्षणातच ह्या सर्व गोष्टी प्रमाणासहित प्रूफ करून दाखवू शकतो. जय भवानी, जय श्रीराम, जगदंबा, हर हर महादेव, हर हर महादेव.